एक, सकाळी उठल्यावर कोमट पाणी प्या. स्वस्थ राहण्यासाठी सकाळी लवकर उठून दात न घासता कोमट पाणी दोन ते तीन ग्लास घ्या. यामुळे आपल्या शरीरातील टॉक्सिन्स बाहेर पडतात आणि पोट साफ होण्यास मदत होते. दोन, रोज कमीत कमी वीस मिनिट योगा करा. रोज सकाळी कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिट योगा आणि व्यायाम करणे गरजेचे आहे. त्यामुळे तुम्ही निरोगी आणि फिट राहाल. योगामुळे तुम्हाला ऊर्जा मिळेल आणि तुम्ही फ्रेश राहाल. तीन, सकाळी कोवळ्या उन्हात उभे राहा. सकाळच्या वेळी सूर्यप्रकाशाचे सेवन करा. सूर्यप्रकाशामुळे व्हिटॅमिन डी सहा मिळते, जे शरीराची त्वचा आणि डोळ्यांसाठी व आपल्या आरोग्यासाठी उत्तम आहे. चार, सकाळचा नाश्ता. आपल्या चांगल्या आरोग्यासाठी सकाळी प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट युक्त नाश्ता करा. सकाळी नाश्ता केल्यामुळे तुम्ही दिवसभर उत्साही राहता आणि हे आरोग्यासाठी चांगले लक्षण आहे. पाच, जेवल्यानंतर लगेच पाणी पिऊ नका. जेवल्यानंतर लगेच पाणी पिले नाही पाहिजे. लगेच पाणी पिल्यानंतर जेवण व्यवस्थित पचत नाही. सहा, दोन टाइम जेवणामधील अंतर. दोन टाइम जेवणामध्ये जास्त अंतर ठेवल्याने तुम्हाला पित्त, ॲसिडिटी, वजन वाढणे यांचा त्रास जाणवू लागतो. जेवणाचे वेळ फिक्स करा. सात, जेवणाच्या वेळी फळे खायचे टाळा. जेवणाच्या वेळी फळे खायचे टाळा. यामुळे तुमची साखर वाढण्याचे शक्यता जास्त असते. आठ, तेलाचा वापर. जास्त तेल आणि जड अन्न खाऊ नका. भाज्या जास्त वेळ शिजवू नका, त्यामुळे भाज्यांमधील पौष्टिक घटकांचा नाश होतो. नऊ, प्रोटीनयुक्त जेवण घ्या. जेवणामध्ये कोशिंबीर, दही, दूध, डाळ, हिरव्या भाज्या, मसूर आणि तृणधान्ये यांचा उपयोग अवश्य करा. आपल्या प्लेटमध्ये विविध प्रकारच्या खाद्य पदार्थांचा समावेश करा. दहा, दूध आणि फळांचा उपयोग. सकाळी आणि संध्याकाळच्या नाश्त्यात हंगामी फळं खा. रात्री जेवणानंतर एक ग्लास गरम दूध पिणे आरोग्यासाठी चांगले आहे. झोप चांगली लागते.